बीडमधील नारायणगडावर आर्थिक गैरव्यवहार झाला. बळीराम गवते, भानुदास जाधवांनी हा गैरव्यवहार केलेला आहे. गडाचे मठाधिपती शिवाजी महाराज यांनी हा आरोप केलाय. ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांकडूनच आर्थिक गैरव्यवहार झाल्याचं कळतंय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा पहिला दसरा मेळावा बीडच्या श्री क्षेत्र नारायणगडावर भव्य स्वरूपात पार पडला होता. त्यानंतर नारायणगडाची राज्यात चर्चा झाली. आता याच नारायणगडावर आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप गडाचे मठाधिपती शिवाजी महाराज यांनी केलाय. ट्रस्टचे पदाधिकारी बळीराम गवते आणि भानुदास जाधव यांनी हा आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप महाराजांनी केलाय आणि या आरोपानंतर जिल्ह्यातील वारकरी संप्रदायात मोठी खळबळ उडाली आहे.
गड म्हणाल ती पूर्व दिशा, आम्हाला बाकीचं काही माहीत नाही, ट्रस्टी माहीत नाही. आणि बळीराम बबनराव गवते आणि शिये जाधव, हे शिये जाधवचा तर कोणा गावाचा संबंध नाही गडाशी. हे लिखाण करतात, काय ऑडिट करतात म्हणून त्यांना घेतलं. अजून 5 वर्षाचं ऑडिट नाही त्यांनी केलं. नुसतं होकार देऊन सबमिट झालं, अमकं झालं, आम्हाला घोळीत चाललं. आणि आम्ही म्हणलं वा 4-2 जमिनीची विक्री आहे, तुम्ही शासनाकडं परवानगी आणा. वर्ष झालंय परवानगी नाही आणि तीच टाकतात. यांनी जमिनी विकल्या, यांनी प्रॉपर्टी विकली, काय विकली, कशासाठी विकली हे त्यांनाच माहीत. हे आरोप चाललेले आहे, घणाघात चाललेला आहे. असं.
आव्हान करतो, तुम्ही राजीनामे द्या, आम्ही राजीनामे येऊ द्या, नवीन माणसं नवीन पोरं बसू द्या ट्रस्टीवर. करणार आहे तुम्ही विनाकारण काहीतरी चांगला हेतू साध्य करण्यासाठी कुणाला तरी बदनाम करायचं, कुणाला तरी डोक्यावर खापर फोडायचं आणि ते पण कुणाच तरी सांगण्यावरून. आणि अशी हिंमत असेल तर नारायण महाराज समाधी वाट ठेवायचं. मी बाबाला पुतळ्याचा सगळा हिशोब दिलाय आणि ते पण जरांगे पाटलाकडे पण घेऊन गेलो. पाटील म्हणले मला तुझ्या विश्वास आहे, मला तुझ्या हिशोबाची गरज नाही.